स्थानिक संस्था निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर पोलिसांनी गेल्या महिन्यात सुरू केलेल्या प्रतिबंधक कारवाईचा धडाका या महिन्यातही सुरूच ठेवलाय. उलट त्याला आता महापालिका निवडणूक जाहीर होणार असल्यामुळे आणखी वेग येणार आहे. या निवडणुकीत गडबड करू नये म्हणून दीड हजारांवर गुन्हेगारांना गेल्या तीन महिन्यात नोटिसा बजावण्यात आल्या असून काही सराईत गुंडांना एमपीडीए तडीपारही करण्यात आलाय. स्थानिकच्या पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी दोन तारखेला मतदान झाले. त्याची तयारी शहर पोलिसांनी त्या अगोदर कितीतरी दिवसांपासून सुरू केली होती. पहिल्या टप्प्यात निवडणूक होणाऱ्या ठिकाणच्या गुन्हेगारांची यादी तयार करून त्यांना प्रतिबंधात्मक नोटिसा त्यांनी बजावल्या. त्यात काही एकशे एकोणपन्नास तर काही एकशे दहा नुसार होत्या. म्हणजे I P S C एकशे एकोणपन्नास नुसार गुन्हेगारी कारवाया करू नये असे त्यांना बजावण्यात आले, तर काहींना एकशे दहा नुसार जामीन घेण्यात आला. काहींना मात्र थेट स्थानबद्ध एमपीडीए करण्यात आले, तर अनेकांना तडीपार करण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात वीस तारखेला पुन्हा मतदान आहे, पण ते हद्दीत नसल्याने त्याविषयी शहर पोलिसांना काळजी नाही. परंतु त्यानंतर कधीही जाहीर होणाऱ्या महापालिका निवडणुकीची तयारी त्यांनी आतापासूनच जोरात सुरू केली आहे. त्यासाठी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या राजकीय व्यक्तीही त्यांनी आपल्या रडारवर घेतले आहे. दोन गुन्हे असलेल्यांना सोळाशे जणांना गेल्या तीन महिन्यात नोटिसा दिल्याचे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे यांनी आपला आवाजला थोडा वेळापूर्वी सांगितले. त्यात राजकीय कोण हे पाहिले गेले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मनपा निवडणूक जाहीर झाल्यानंतर या प्रतिबंधक कारवाईला आणखी वेग येणार असल्याचं ते म्हणाले. गेल्या महापालिका निवडणुकीत गडबड झालेल्या ठिकाणी पोलिसांनी अधिक लक्ष यावेळी केंद्रित केले असून तेथे यावेळी ती होऊ न देण्याचे ठरवले आहे. त्यासाठी तेथील गुन्हेगारांना आतापासूनच त्यांनी आपल्या निशाण्यावर ठेवण्याची खबरदारी घेतली आहे. पिंपरी विधानसभेत व त्यातही तेथील संवेदनशील मतदान केंद्र व गडबड होणाऱ्या झोपडपट्ट्यांवर त्यांनी अधिक लक्ष केंद्रित केलंय. निवडणूक जाहीर होताच त्या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी भेट देणार आहेत. पोलिसांच्या या प्रतिबंधक उपाययोजनांमुळे गुन्हेगार सावध झाले असून काहींनी तर तुर्तास आपला गाशाही गुंडाळलाय. पोलिसांची ही प्रतिबंधक उपाययोजना पुरेशी आहे की आणखी काही ती करण्याची गरज आहे, याविषयीचं आपले मत कमेंट करून सांगा. धन्यवाद.